Shri Swami Samarth. एकटे राहण्याचा आनंद घ्यायला शिका, कारण कोणीही तुमच्यासोबत कायम राहणार नाही. या स्वार्थी लोकांना केवळ फोनवरच नव्हे तर जीवनातून देखील हटवा घरासा. तुम्ही अगदी मनापासून रडत असाल, पण नेहमी हसत मुखाने दार उघडा. आजच्या काळात काळजी घ्या, कारण लोकांचे वाईट विचार सर्वत्र पसरलेले आहे. जेव्हा गप्प बसणारा माणूस ओरडू लागतो, तेव्हा समजून घ्या की काहींनी मर्यादा ओलांडली आहे. संपत्तीपेक्षा वेळेचा निश्वास अधिक मौल्यवान आहे. या जगातील कोणत्याही माणसाला मदत करण्यासाठी पैशाची गरज नाही, तर चांगल्या हृदयाची गरज आहे. आजचे लोक पूर्ण विश्वास जिंकतात आणि नंतर तो तोडतात. काही लोकांच्या छातीत हृदयाऐवजी कॅल्क्युलेटर असते. त्यांना हस्तांदोलन करण्यापूर्वी त्यातून मला किती फायदा होईल असा प्रश्न पडतो. सत्य असणे या जगात चालत नाही. तुम्ही जितके धडपडून टाकाल तितके लोक तुम्हाला जडतील. तुमचे आयुष्य तुमच्या हातात आहे, त्यामुळे ते चांगले बनवण्याची अपेक्षा इतरांकडून कडून करू नका. मला प्रत्येकाचे वास्तव्य माहीत आहे. आम्ही मुद्दाम सगळं शांतपणे ऐकत बसतो. ती व्यक्ती शोधणे कठीण आहे जे तुमचा समर्पणाचा प्रशंसा करता. प्रत्येकजण इतरांच्या सुख पाहतो, पण मनुष्य स्वतःच्या सुखामध्ये आंधळा होतो. थोडा धीर धरा, कारण प्रत्येक दुःखानंतर आनंदाची वेळ नक्कीच येते. खऱ्या हुशार माणसाची ओळख ही असते की त्यांच्या अहंकार किंवा अभिमान नसतो. नियम बनवण्यासाठी स्वतः नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. गिरगिट फुकट प्रसिद्ध आहे. माणसापेक्षा जास्त कोणीही रंग बदलत नाही. जो बुद्धी सोडून भावनेने वाहून जातो त्याला प्रत्येकजण मूर्ख बनवतो.
माणसं बदलली आहे, चांगलं आहे. त्यामुळे आपणही थोडा सावध झालो. फक्त भावना बदलल्या, दुसरं काही नाही. पण द्वेष आणि प्रेम हे एका सरड्यातून नाही. ज्या व्यक्तीला कडुलिंब आणि निंदा यावर विजय तो त्याला पुढे जाण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. लोकांसह जगाचा दृष्टिकोन बदलत आहे. जे खोटे बोलतात त्यांची नाती टिकतात, पण जे सत्य बोलतात त्यांची नाती तुट तुटतात. पैसा हे सर्व काही नसून प्रत्येक गोष्टीला पैशाची गरज असते. लोक जीवनात माणसाशी नीट बोलतानाही नाहीत आणि मेल्यावर विचारतात तो का काही बोलत नाही. आयुष्य हा काळ ज्यांचा प्रवास आहे. धैर्य ही ओळख आहे. प्रत्येकजण त्या मार्गावर चालतो. जो मार्ग काढतो तो माणूस असतो. कर्ज फेडता येईल, पण उपकार कधीच फेडता येणार नाही. त्यामुळे मदत घेताना सावधगिरीने घ्या. तुमच्याकडे कितीही प्रतिभा असली तरी सराव आणि प्रयत्नाशिवाय सर्व काही व्यर्थ आहे. घरातून मंदिरात जायला वेळ नसतो आणि माणसाला स्मशानभूमीतून थेट स्वर्गात जायला जायचे आहे. कोणी दुर्लक्ष करत असेल तर त्याला करू द्या. लक्षात ठेवा, प्रत्येकाची वेळ येत असते. ज्याने कधीही कठीण काय काळ पाहिलेला नाही त्याला त्याची ताकद कधीच कळणार नाही. श्रद्धा ही अशी ट्रॉफी आहे ज्यांच्याकडून जिंकल्यानंतर लोक अनेकदा तुटतात. एखाद्या गोष्टीची पूर्ण माहिती मिळेपर्यंत आपण मय मौन ब बाळगले पाहिजे, नाहीतर आपण व्यर्थ जाऊ. वर्तमानात अगदी राहायचे असेल तर भूतकाळातील पश्चाताप सोडून भविष्याची चिंता करावी लागेल. चांगली जागा शोधण्यासाठी तुम्ही राहता ती जागा चांगली बनवणे चांगले ठरेल. कोणीही नेहमी व्यस्त असतो. प्रत्येकजण त्याला कुठेतरी मारत असतो. जो सगळ्यांना आपला मा मालवतो तो कोणाचाच नसतो. चुकीच्या लोकांना विजय तेव्हाच होतो जेव्हा योग्य लोक गप्प बसतात. ज्या गोष्टीही तुम्ही बदलू शकत नाही त्याबद्दल काळजी करून काहीही सध्या होणार नाही. हुशार तो नसतो ज्यांना फक्त कसे बनवावे लागते. श्री swami samarth.